नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जेते मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेबाबत पुढील हप्ते केव्हा मिळणार आहे याबाबतची माहिती सांगितलेली आहे. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही ते पैसे का मिळाले नाही, त्यांचे पैसे कुठे गेलेले आहे यावर धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तर ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 2 कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात पहिला आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झाल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. तसंच महिलांना तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. बऱ्याच महिलांना तिसऱ्या हप्त्याचे पैसे पण मिळालेले आहे, पण अनेक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येक महिन्याला 1500 रुपये जमा केले जात आहे. तर हे महत्त्वाचं बघा, पात्र महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपये जमा झालेले आहेत, तर काही महिलांना फक्त 1500 रुपये मिळत आहे. परंतु काही महिलांच्या पैशाबाबत गोंधळ उडाला आहे. बँक खात्यात वेगवेगळी रक्कम जमा होत असल्यास समोर येत आहे. बरेचसे महिलांच्या खात्यात जे आहे वेगवेगळी रक्कम जमा होत आहे, त्यांना जेवढे पैसे मिळायला पाहिजे होते तेवढेही पैसे त्यांना मिळत नाही आहे. मित्रांनो, हा सर्वात मोठा scam आहे. लाडकी बहिणीचे पैसे पोहोचले भावाच्या खात्यात, CSC केंद्र चालकांचा प्रताप, हडपले लाखो रुपये. तर लाखो रुपयाचा घोळ या ठिकाणी केलेला आहे. जे महिला लाडकी बहीण योजनेचे पैशाची वाट पाहत होते त्यांचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेलेले आहे. तर बघा संपूर्ण प्रक्रिया कुठं झालेली आहे. तर जिल्हा नांदेडची बातमी आहे. आधार कार्डवर खाडाखोड करून लाडक्या बहिणीचे पैसे पतीच्या खात्यात जमा केले. तर ज्या महिलांनी लाडकी बहिणीचे अर्ज भरलेले आहे त्यांचा आधार कार्ड नंबर न टाकता त्यांच्या पतीचा नंबर या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे हजारो महिलांचे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये पोहोचलेले आहे, त्यांच्या पतीच्या अकाउंटमध्ये पोहोचलेले आहे. तर बघा, सचिन CSC centre चालकाने रोजगार हमी योजनेतील विहिरीचे पैसे आले आहेत असे सांगून ओळखीच्या पुरुषाकडून आधार कार्ड, बँक पासबुक अशी कागदपत्रे जमा केली. बहिणीचे अर्ज भरताना महिलांचा आधार कार्ड क्रमांक टाकण्याऐवजी पुरुषाचा आधार कार्ड क्रमांक टाकला, त्यांच्या खाते क्रमांकही दिला. जेव्हा पैसे जमा झाले त्यानंतर रोजगार हमी योजनेचे पैसे सांगून संबंधित पुरुषाचे अंगठे घेऊन जमा झालेली रक्कम उचलून घेतली. म्हणजे जे CSC सेंटरवाले आहेत त्यांनी ही रक्कम उचलून घेतलेली आहे. मनाठा येथील अलीम सली कादरी यांच्या मोबाईलवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा झाल्याचे संदेश आल्याने या घोटाळ्याचे बिंग फुटले. त्यामुळे गावात चर्चा सुरू झाली. मनाठा गावातील अडोतीस तर बामणी फाटा येथील 33 भावांचा आधार कार्ड क्रमांक वापरून 3,19,500 रुपये परस्पर उचलून केंद्रचालक पसार झाला आहे. तर तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचे घोळ होऊ शकते. म्हणून तुम्हाला आता तुमचा अर्ज पुन्हा एकदा चेक करावा लागेल. त्याची जी माहिती भरलेली आहे ते व्यवस्थित आहे का, त्यामध्ये काही चेंज झालेले आहे का, हे तुम्हाला आता पुन्हा चेक करावं लागेल. हे तुमचे पण पैसे दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये चालले जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे महत्त्वाचं आहे. तिसरा आणि चौथा हप्ता जो आहे हा एकत्रित जमा करण्याची या ठिकाणी उपाययोजना सुरू करण्यात आलेली होती. या ठिकाणी म्हटलेला तिसरा आणि चौथा हप्ता एकत्र जमा करण्याची शक्यता वर्तवली जात होती, पण असं झालं नाही. तर या ठिकाणी फक्त तुम्हाला एकच हप्ता पाठवण्यात आलेला आहे. तर ज्या महिलांना एक पण हप्ता मिळाला नाही त्यांना या ठिकाणी चारही हप्ते मिळण्याची शक्यता आहे आणि हे तुम्हाला एक तर दिवाळीमध्ये मिळून जाईल किंवा भाऊबीजेच्या दिवशी पण मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी तुमचे पुढील हप्ते केव्हा मिळणार आहे यावर महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे, बघून घ्या.
लोक आहेत विरोधक, ते लाडक्या बहिणींच्या योजनेत खोडा घालतात, माझ्या बहिणी त्यांना जोडा दाखवतील. खरं म्हणजे ऑनलाईन ताबडतोब वेळ आदरणीय मोदी साहेबांनी काढला आणि ऑनलाईन पद्धतीने आता त्याचं उद्घाटन लोकार्पण होत आहे. कारण आपल्यामुळे लोकांना या विकासापासून वंचित राहता कामा नये ही सद्भावना ठेवून त्यांनी हा कार्यक्रम घेतला आहे. चांगले सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळे आम्ही घेतलेत आणि म्हणून लाडक्या बहिणींची योजना सुपरहिट ठरली आहे. आता लाडक्या भावांची पण सुपरहिट होती आहे. आणि आम्ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली, पण आम्हाला माहीत नव्हतं एवढ्या लवकर आमची योजना फास्ट पळेल. काल कोल्हापूरमधून अयोध्येला पहिली ट्रेन आपली तीर्थदर्शन योजनेतून सुरू झाली आणि इतरही महाराष्ट्रातून सगळीकडे सुरू होत आहेत. आणि मग आपण देखील पुण्यातून देखील त्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी आणि जनतेला जे आम्ही निर्णय घेतलेले आहेत त्याचा फायदा जनतेला मिळाला पाहिजे हीच आमची भावना आहे. आता तुम्हाला सांगतो, जवळपास 1 कोटी 90 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेले आणि सप्टेंबर अखेर पण आता उरलेले ते त्यांच्या खात्यात जातील पैसे पूर्णपणे. पुढच्या महिन्यातले पैसे, त्याच्या पुढच्या महिन्यातले पैसे, सगळे पैसे, पूर्ण वर्षाचा आर्थिक व्यवस्था आपल्या सरकारने केलेली आहे. किती कुणी काही म्हटलं तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, किती खोडा घातला, किती कोर्टात गेले, सुप्रीम इकडे मुंबईच्या कोर्टात गेले, नागपूरच्या कोर्टात गेले, काही लोक म्हणाले आमचं सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद करतो, पण ही महायुतीने केलेली योजना आहे, कोणीही हे बंद करू शकत नाही. ही योजना कायम सुरू राहणार. माझ्या लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहा, ही योजना आपण सुरू केली आहे. ही फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली योजना नाही. ही योजना आपल्या संसाराला हातभार लावण्यासाठी आम्ही केली आहे. युवा प्रशिक्षण योजना, त्यांनी त्याचा फायदा घ्या. स्टायपंड देणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे, 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला, आणि जवळपास 1.5 लाख लोकांना त्याचा लाभही मिळालेला आहे. आणि म्हणून या सर्व योजनांचा आपण फायदा घ्या.